यावर्षी सातारा पोलीस दलाच्या भरतीची प्रक्रिया एकोणीस तारखेपासून सुरू केलेली आहे एकोणीस ते सव्वीस या दरम्यान ह्या पहिल्या टप्प्याचं जे शारीरिक चाचणी आहे ते आम्ही पोलीस परेड ग्राउंडवर घेतो आहे यावर्षी तेरा हजार तीस मुलांनी दोनशे पस्तीस पदांसाठी आवेदन त्यांचे अर्ज भरलेले आहे पहिल्या टप्प्यावर शारीरिक चाचणी झाल्यानंतर जे पात्र मुलं आहे ते लेखी परीक्षेसाठी बसणार आहे या प्रक्रियामध्ये यावर्षी पूर्णपणे आधुनिक तंत्रज्ञांचा वापर करून ही प्रक्रिया आम्ही राबवतो आहे याच्यामध्ये सोळाशे इव्हेंट शंभर इव्हेंट हा पूर्णपणे इलेक्ट्रॉनिकली करण्यात येणार आहे त्याचबरोबर त्यांचे छाती मोजमाप उंच मोजमाप ही सगळी मोजमाप इलेक्ट्रॉनिक पद्धतीने आम्ही करतो आहे बायोमेट्रिक त्यांचा घेतो आहे जेणेकरून कुठल्याही टप्प्यावर डमी कॅन्डिलेटचा प्रकार होणार नाही सर्व कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी आपण सगळी सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेली आहे त्याचबरोबर जे बाहेरून ग्रामीण भागातून काही मुलं येतात ज्यांना सोयीसुविधा नसते त्यांच्यासाठी राहण्याची सोय देखील आपण केलेली आहे आणि आज ही प्रक्रिया व्यवस्थित सुरू झालेली आहे धन्यवाद साहेब आपल्या भरती प्रक्रियेसाठी किती पोलीस कर्मचारी आता येतो या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व्ह आहे या संपूर्ण प्रक्रियामध्ये मंत्रालयीन कर्मचारी त्याचबरोबर पोलीस अंमलदार आणि अधिकारी असे ए एकंदरीत अडीचशे लोकांचा समावेश आहे याच्यामध्ये स्वतः माझ्या सगळे एस पी ऑफिसचे अधिकारी मी स्वतः आणि माझ्याबरोबर माझे सगळे जे सहकारी आहेत ते ह्या भरती प्रक्रियामध्ये त्यांचा समावेश असतो आणि एकंदरीत ही मोठी एक ॲक्च्युली कारवाई असते त्याच्यामध्ये प्रत्येक इव्हेंटवर खूप देखरेख ठेवावी लागते त्यामुळे असा मोठा एक बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे त्याचबरोबर शहरामध्ये ट्रॅफिकचा वेगळ्या प्रकारचं नियोजन आम्हाला करावं लागतो कारण कॅन्डिडेट्स मोठ्या प्रमाणात ह्या भागात येत असतात त्याच्या देखील नियोजन आम्ही केलेलं आहे आणि पेट्रोलिंगचा देखील याच्यामध्ये आम्ही नियोजन यावेळीच केलेलं आहे सर पोलिसांमध्ये महिला चालक मोठ्या प्रमाणात मागच्या पाहायला मिळाले यंदा जी चालकांची बद्ध त्याच्यामध्ये महिलांसाठी काय राखीव आहे यावेळी एकंदरीत आपल्याकडे एकोणचाळीस पद हे चालकाचे आहेत याचे तेहतीस टक्के पद जे आहे ते आपण महिलांसाठी राखीव यावर्षी ठेवलेले आहे